YuvaSattaच्या आजच्या भागामध्ये आपण एका ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या एका विषयाला हात घालणार आहोत. मुंबई स्वातंत्र्य झाली, परंतु मुंबई कुणाची हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. ह्या प्रश्नाचा मागोवा घेत असताना आपण अनेक तप ही ओलांडलेली आहेत, परंतु ह्या तपांमध्ये तपश्चर्या करणाऱ्या त्या सामान्य कार्यकर्त्यांना, मुंबईसाठी झटणाऱ्या, मुंबईमध्ये राहणाऱ्या, वास्तव्य करणाऱ्या त्या तमाम मुंबईप्रिय लोकांना काय मिळालं? प्रश्नचिन्ह. आणि अशातच मुंबई विल्सन जिमखाना हे नावाजलेलं मुंबईचं एक बिरुद, हे बिरुद आज जैन हे प्राकृतिक गोष्टीच्या कायदेशीर आणि सनदशीर मार्गाने त्या गोष्टीवरती आपला कब्जा करू इच्छित आहेत. मुंबई विल्सन जिमखाना मुंबईतील ऐतिहासिक अशा पार्श्वभूमी असलेला हा जिमखाना वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. विल्सन जिमखान्याचं नामकरण आणि ताबा बदलल्याने मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता उद्भवली आहे. राज्य सरकारनं मरीन ड्राईव्ह परिसरातील ऐतिहासिक विल्सन जिमखाना हा भूखंड जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन अर्थात GIO या संस्थेला 30 वर्षाच्या भाडेतत्वावर देऊ केलंय. या संस्थेनं जिमखान्याचा ताबा घेतला, तिथलं नाव बदलून जैन जिमखाना असं केलंय. हे करताना त्या 30 वर्षाच्या कार्यप्रणालीमध्ये भाडेतत्वाच्या कायदेशीर करारामध्ये नाव बदलण्याचा विषय अंतर्भूत आहे का, हा प्रश्नचिन्ह आज लोक विचारत आहेत. या जैन जिमखाना जो विल्सन जिमखान्याचं नाव बदलून झालेला आहे असा या फलक देखील त्यांनी आता लावलेला आहे. त्यामुळे या जागी आता धार्मिक उपक्रम सुरू झाल्याचं बघता नव्या वादाला तोंड फुटलं आहे. जेव्हा की आपण पाहता, जेव्हा कोणत्याही ज्या ज्या गोष्टीच्या अंतर्गत सामाजिक संघटना चालवतात त्या संघटनांमध्ये धार्मिक उपक्रम करण्यासाठी ही त्याला मान्यता दिली जाते का, या धर्माच्या किंवा त्या त्या सामाजिक संबंधित गोष्टीच्या नियमांवर अवलंबून आहे. परंतु येथे आता राजरोस पद्धतीने धार्मिक उपक्रम सुरू झालेले आहेत, म्हणून नव्या वादाला तोंड फुटलं आहे. गिरगावकर म्हणून, मुंबईकर म्हणून व स्थानिक अमित गिरगावकर हे बाजू मांडताना विल्सन महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी या भूमिकेतून सर्व निर्णयाबद्दल आक्रमक झाले आहेत. परिणामी आता विल्सन जिमखान्याच्या भूखंडावरून मराठी जैन असा वाद उद्भवतो की काय याची दाट शक्यता उभी राहिलेली आहे. परंतु खरा प्रश्न हा आहे की मुंबईचा जिमखाना विल्सन जिमखाना हा ज्या विल्सन इन्स्टिट्यूट चालवत होती तिने आजपर्यंत कोणत्याही गोष्टीला छानपैकी ती गोष्टीला चालवत असताना देखील कोणत्याही गोष्टीला ना म्हणत नव्हते. आणि अशा तर मग अशी काय वेळ आली या विल्सन जिमखान्याच्या मॅनेजमेंटवरती की त्यांना जैन संस्थेला हा 30 वर्षासाठी करारावरती देऊ करण्यात आलं. अशाच पद्धतीने अनेक भूखंड वरती जैन समाजाचा हा डोळा आहे आणि हा डोळा संपूर्ण मुंबईवरती आहे का, तर होय, हा आमचा स्पष्ट आरोप आहे की ह्यावरती विशेष लक्ष घालून एक नागरी कृती समिती उत्पन्न करणं गरजेचं आहे आणि या कृती समितीच्या माध्यमातून आपल्याला या अशा अनेक गोष्टींचा मागोवा घ्यायचा आहे. आपल्याला हा विषय जर खोलवर जायचं असेल तर आपण युवा सत्ताला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ह्या अनोख्या लढ्यामध्ये मुंबईचा ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या या मुवमेंटमध्ये आपण प्रत्यक्ष सहभाग नोंदवा. धन्यवाद.